नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आमच्या यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा पंचवीस टक्के रक्कम कधी मिळणार याबाबत एक महत्त्वपूर्ण अपडेट घेऊन आलेलो आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. लवकरच पीक विमा अग्रिम रक्कम जमा होणार असल्याची माहिती जिल्हाधिकाऱ्यांनी दिलेली आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे तसेच खरीपातील पिकांच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के विमा रक्कम अग्रिम रक्कम जी आहे शेतकऱ्यांना आता लवकरच दिली जाणार आहे. ही एक महत्त्वपूर्ण नांदेड जिल्ह्यासंबंधी बातमी आहे. सप्टेंबरमधील अतिवृष्टीमुळे खरीपातील पिकांच्या नुकसानीबाबत लागू केलेल्या अधिसूचनेनुसार पंचवीस टक्के विमा भरपाईची रक्कम शेतकऱ्यांना लवकरच मिळणार आहे. सोबतच मागील हंगामातील तक्रारीबाबत दिलेल्या आदेशांची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपन्यांना दिल्या असल्याची माहिती जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी या ठिकाणी दिलेली आहे. नांदेड जिल्ह्यात ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात व सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे खरीपातील जिरायती, बागायती आणि फळपिकांचं पाच लाख हेक्टरपेक्षा अधिक क्षेत्रावरील पिकांचं पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक नुकसान झालेलं होतं. अतिवृष्टीमुळे जिल्ह्यातील अनेक नद्यांना पूर येऊन नदीकाठच्या जमीन खरडून गेल्या होत्या आणि या नुकसानीबाबत शेतकऱ्यांना भरपाई मिळावी यासाठी जिल्हाधिकारी अभिजित राऊत अध्यक्ष असलेल्या जिल्हास्तरीय समितीने सर्व तालुक्यांसाठी प्रधानमंत्री पीक विमा योजना दोन हजार चोवीस पंचवीस अंतर्गत खरीपातील प्रतिकूल परिस्थिती घटकांतर्गत अधिसूचना केली होती आणि त्या अंतर्गत पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम जी मंजूर केली होती. त्यामुळे समितीच्या सर्वेक्षण अहवालानुसार नांदेड जिल्ह्यातील सर्व तालुक्यामध्ये पिकांच्या उत्पादनेमध्ये पन्नास टक्के किंवा त्यापेक्षा अधिक घट आपल्याला अपेक्षित त्या ठिकाणी पाहायला मिळाला. त्यामुळे समितीने जिल्ह्यातील कापूस, सोयाबीन, तूर, ज्वारी या पिकांसाठी पंचवीस टक्के परतावा देण्याचे निर्देश केले होते. परंतु विमा कंपनीकडून अद्यापर्यंत रक्कम मंजूर करण्याबाबत कारवाई झाली नाही आणि त्यामुळे जे आहेत अद्यापर्यंत हे पैसे लाभार्थी शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा न झाल्यामुळे याबाबत जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी विमा प्रतिनिधीशी मागील आठवड्यात बैठक घेतली. त्यात त्यांनी जिल्ह्यातील सर्व महसूल मंडळातील पात्र विमाधारक शेतकऱ्यांना नुकसानीच्या पंचवीस टक्के अग्रिम रक्कम अदा करावे अशी मागील हंगामात शेतकऱ्यांनी नुकसानीबाबत विमा कंपनीकडे भरपाई मिळवण्याबाबत तक्रार केल्या होता. तक्रारीबाबत केलेल्या आदेशाची अंमलबजावणी करण्याविषयी सक्त सूचना विमा कंपनीला जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिलेले आहे. तर विमा कंपनीला अग्रिम रक्कम जमा करण्याबाबत सूचना दिल्या आहेत. यामुळे लवकरच अग्रिम विमा रक्कम जमा व्हायला सुरुवात होईल. त्याचबरोबर सोबतच मागील हंगामातील जी तक्रारीबाबत दिलेल्या आदेशांची सुद्धा अंमलबजावणी होईल आणि त्यानुसार जे मागील हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी तक्रार केलेली होती त्यांना पैसे मिळालेले नव्हते अशा सुद्धा शेतकऱ्यांना पैसे मिळतील. तर अशा प्रकारे बघितलं तर नांदेड जिल्ह्यात जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. त्यांना आता पंचवीस टक्के अग्रिम पीक विम्याची रक्कम लवकर त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून हा व्हिडिओ बघताय कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला रोज मिळत जातील. धन्यवाद.